हे आहेत राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे की ज्यांनी मकरासनाच्या योगासनामध्ये आंतरराष्ट्रीय रेकॉर्ड कर करताना स्वतः उपस्थिती दाखवून मयुरेश मेटकरी या वालचंदनगरच्या विद्यार्थ्याला अक्षरशः उचलून घेतलं. एखाद्या खात्याचा पदभार घेतल्यानंतर त्या खात्याचं नाव उज्ज्वल करण्यासाठी मंत्री किती सक्षम असतो याचं हे उदाहरण. वालचंदनगर येथील वर्धमान विद्यालयात सहावीमध्ये शिकत असलेल्या मयुरेश ज्ञानदेव मेटकरी या विद्यार्थ्यानं सलग दोन तास एकतीस मिनिटे योगासनातल्या मकरासनाचा प्रकार केला आणि त्यातून इंटरनॅशनल योगा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलं. मयुरेशनं जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर योगा क्षेत्रातलं मकरासनाचं आजवरचं आंतरराष्ट्रीय रेकॉर्ड मोडत काढत नव्याने दोन तास एकतीस मिनिटं हे सलग आसन केलं आणि आपलं नाव नोंदवलं. रविवारी बारा जानेवारी रोजी वालचंदनगर येथील वर्धमान विद्यालयात हा विक्रम मयुरेशने केला. यावेळी राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. अत्यंत कमी वयात मयुरेशने केलेला विक्रम अत्यंत कौतुक कौतुकास्पद असल्याचं मत मंत्री दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त करत येणाऱ्या काळात मयुरेशला महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शक्य तेवढी जास्तीची मदत करू आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू असे त्यांनी सांगितले. या मयुरेशच्या यशाबद्दल शाळेच्या परिसरात आणि शाळेच्या शिक्षकांनी त्याचं कौतुक केलं. एक महत्त्वाची गोष्ट अशी की वर्धमान विद्यालय आणि भारत चिल्ड्रन अकॅडमी हे दोन शाळा अशा प्रकारच्या शाळापूरक मुलांच्या कलागुणांना विकसित करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतात आणि त्यामुळं मयुरेशनं हे जे यश प्राप्त केलं त्यावेळी संपूर्ण शाळा हा क्षण टिपण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होती. सलग दोन तास एकतीस मिनिटे मयुरासन मकरासनामध्ये मयुरेशने सलग अखंडपणे हा आसन करत आपलं नाव नोंदवलं. यावेळी शाळेने त्याला पूर्ण सहकार्य केलं, पाठबळ दिलं. त्याचबरोबर त्याचे वडील, त्याचे प्रशिक्षक, त्याचबरोबर परिसरातील सर्व गॅजेटेड ऑफिसर देखील या क्षणासाठी.